आज मी तुम्हाला पातळ पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते दाखवणार आहे. हे पातळ पोहे मी घेतलेले आहेत, अर्धा किलोला थोडे कमी आहे, चाळून घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर त्यासाठी काय लागणार आहे ते बघूया आपण. मी शेंगदाणे घेतलेले आहेत, डाळ आणि खोबरं, कढीपत्ता, मिरची. त्यात आपण करायला सुरुवात करूया. आता आपण चिवडा करायला सुरुवात करूया. कढई घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये आता हे पोहे आपण घेतलेले चाळून ते भाजणार आहोत. तुमच्याकडे जर ऊन असेल तर ऊन तुम्ही 2 दिवस उन्हामध्ये ठेवले तरी चालतील. उन्हामध्ये ठेवल्यानंतर पोहे भाजायची काही गरज नाही आहे. हे हलक्या हाताने असं हलवत राहायचं, कारण हे खूप पातळ असतात ना, त्याच्यामुळे हे हलक्या हाताने आपण भाजून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवायचा आणि हे दाबून बघायचे भाजलेत का नाही ते, असे मोडून बघायचे. नाही भाजले अजून, हे चेंबटच आहेत, कुरकुरीत झाले पाहिजेत पोहे. पातळ पोह्यांचा चिवडा खूप छान लागतो खायला. पोहे सगळे भाजून झालेले, हे दुसरे उरलेले पण पोहे मी भाजून घेते. आपण आता एक कढई घ्यायची, हे पोहे सगळे मी काढून घेते. कढईमध्ये थोडंसं तेल घालूया. 2 चमचे तेल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मिरची घालूया. सुरुवातीला मिरची घालायची, म्हणजे मिरचीचा तिखटपणा सगळा तेलामध्ये उतरतो आणि तो पोह्याला लागतो. आणि मिरची एकदम खरपूस चांगली भाजून घ्यायची आणि ती काढून घेऊया आपण. शेंगदाणे आपण तळून घेऊया. शेंगदाणे फुटेपर्यंत आपण तळून घ्यायचे, चांगले लालसर होईपर्यंत. गॅस हळूच ठेवायचा. आता हे शेंगदाणे पण आपण काढून घेऊया. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण हे डाळ घालूया, चिवड्याची डाळ, भाजकी डाळ, ती भाजलेलीच असते त्यामुळे त्याला काय जास्त तळावं लागत नाही. ती पण आपण अशीच काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण खोबरं घालूया. खोबरं पण लालसर रंगावर तळून घेऊया. खोबरं पण आपण काढून घेऊया. नंतर कढीपत्ता घालूया. कढीपत्त्याचा ओलावा आहे पूर्ण गेला पाहिजे.
कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि मग नंतर तळायला घ्यायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. आता कढीपत्ता पण आपण काढून घेऊया. आता हे तेल जरा जास्त आहे ते मी कमी करते. मग त्याच्यानंतर आपण फोडणी करूया. फोडणीमध्ये जिरं, राई, तेल, हळद घालूया आणि तेलामध्येच मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे ते पोह्याला सगळीकडे लागतं. आता ही फोडणी आपण जे पोहे भाजलेले आहेत त्याच्यावर घालूया. ही सगळी फोडणी आपण त्याच्यावर घालून, पोह्यावर घालून पोहे सगळे मिक्स करायचे. आणि एक अर्धा चमचा आपण पिठी साखर घालणार आहोत. काय करायचं, कढई आपली गरमच आहे. आता हे सगळे पोहे मिक्स केल्यानंतर,
सगळा चिवडा मिक्स केल्यानंतर पुन्हा आपण कढईत घ्यायचा आणि पुन्हा हलक्या हातानं थोडा 1-2 मिनटं पुन्हा गरम करायचा. म्हणजे काय, चिवडा अजिबात नरम पडत नाही, संपेपर्यंत चिवडा नरम पडत नाही. तर आपला चिवडा तयार आहे.